आपण सारे सर्वसामान्य लोक, आपल्या आयुष्यात सगळ्या गोष्टी सरधोपड मार्गाने होत असतात. पण नेते, अभिनेते यांच्या आयुष्यात या गोष्टी घडत असतातच, पण आपल्याला त्या फारशा माहीत नसतात. नेते असोत की अभिनेते, ती पण माणसंच असतात. ज्या भावना आपल्यात असतात त्याच त्यांच्याही असतात. ते शिक्षण, प्रेम, लग्न, संसार या पायऱ्या आपल्यासारखे चढतात. मग ते मुख्यमंत्री असोत की उपमुख्यमंत्री, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आमचं सगळ्यांचं सेम असतं. devendra fadnavis आणि अमृता फडणवीस यांची प्रेम कहाणी ऐकून तुम्हाला या ओळी पुन्हा पटतील. महाराष्ट्रात मधल्या काळात सत्तांतर झालं. या सत्तांतरानं एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर devendra fadnavis हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून नियुक्त झाले. devendra fadnavis यांना मामा, चाणक्य, देवाभाऊ अशी बरीच नावं त्यांच्या पक्षातील लोकांनी, विरोधकांनी काहीशी प्रेमानं, उपहासानं पण ठेवली आहेत. खरं तर आजपर्यंत devendra fadnavis अनेकदा ट्रोल झालेले आहेत. त्यांच्यापेक्षा जास्त ट्रोल होतात त्या त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस. त्यांना नेटकरी मामी म्हणतात. त्यांचं गाणं म्हणणं असो किंवा त्यांचा मेकअपमधील लुक असो किंवा ट्विटरवरून त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केलेलं शरसंधान असो, देवेंद्रजी 30 पुरणपोळ्या खातात हे विधान असो की ते वेषांतर करून शिंदेंना भेटायला जात होते असे सनसनाटी विधान असो, त्या नेहमीच चर्चेत असतात, ट्रोलही होतात. मध्यंतरी एका खाजगी वृत्तवाहिनीवर खुद्द devendra fadnavis यांनी उद्धव ठाकरे आणि अमृता फडणवीस या दोघांमध्ये एक साम्य आहे की त्या दोघांनाही शांत बसवत नाही अशी कोपरखळी मारली होती. हे सारे असताना एक गोष्ट मात्र तितकीच खरी आहे, devendra fadnavis यांच्या आजवरच्या राजकीय प्रवासात अमृता यांनी त्यांना तितकीच मोलाची साथ दिली. खरं तर कसलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या नागपूरमधील डॉक्टर चारू आणि शरद रानडे यांची मुलगी अमृता फडणवीस यांचा जन्म 1979 साली झाला. नागपूरमध्ये शिक्षण झाल्यानंतर अमृता यांनी पुणे येथील सिम्बॉयसिस कॉलेजमध्ये MBA केलं आणि त्यांनी बँकेत नोकरी करायला सुरुवात केली. आपल्या मुलाखतीत अमृता फडणवीस यांनी आपल्याला कसलीही राजकीय पार्श्वभूमी नसल्याचं आणि एकंदरीत राजकारणात फारसा रस नसल्याचं मोकळेपणानं सांगितलं होतं. मग devendra fadnavis यांच्याशी लग्न झाल्यानंतर त्यांना राजकारण माहीत झालं. खुद्द devendra fadnavis राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते होते. 1989मध्ये ते भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष झाले. 1997 साली नागपूर महानगरपालिकेचे devendra fadnavis महापौर झाले. नागपूर महानगरपालिकेचे सर्वाधिक तरुण महापौर ते होते. लहानपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संस्कारात वाढलेल्या देवेंद्रजींनी अविवाहित राहून संघाचं कार्य करायचं ठरवलं होतं. देव, देश आणि धर्म यासाठी आयुष्य वेचायचं ठरवलं होतं. पण त्यांच्या आईला हा निर्णय मान्य नव्हता.
त्यांनी देवेंद्रांना हा निर्णय बदलायला सांगितलं. मग मात्र वयाच्या एका टप्प्यावर त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि वधू संशोधन सुरू झालं. आणि योगायोग म्हणजे अमृता आणि देवेंद्र त्यांचे मित्र शैलेश जोगळेकर यांच्या घरी पहिल्यांदा भेटले. एक तासभर बोलल्यानंतर त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. devendra fadnavis यांची आवडती अभिनेत्री होती काजोल. त्यांना अमृतामध्ये तिचा भास झाला, त्यांनी तसं सांगितलं पण. मग त्या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. 2005 साली डिसेंबरमध्ये त्यांनी नागपूरच्या बॉटॅनिकल गार्डनमध्ये लग्न केलं. विशेष म्हणजे त्यांच्या लग्नाला नागपूरमधील झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या 500 लोकांना आमंत्रण दिलं होतं. लग्नानंतर कितीतरी दिवस अमृता देवेंद्रांना सर अशी हाक मारत. मग काही दिवसांनी देवेन म्हणू लागल्या. त्यांना एक मुलगी आहे, तिचं नाव दिविजा. devendra fadnavis मुख्यमंत्री झाले, पण त्यानंतरही अमृता fadnavis नोकरी करत राहिल्या. त्यांना गाण्याची आवड आहे, त्या शास्त्रीय संगीत शिकल्यात, त्यांनी काही गाणीही गायली आहेत. विशेष म्हणजे त्या गाण्यांवरून अमृता fadnavis प्रचंड ट्रोल झाल्या आहेत, पण त्या ट्रोल करणाऱ्या लोकांना उलट धन्यवाद देतात. आपल्याला व्यक्त होण्याची ताकद या ट्रोलिंग करणाऱ्या लोकांनी दिली असं अमृता स्पष्ट सांगतात. devendra fadnavis यांनी अमृता पण एक स्वतंत्र व्यक्ती आहे आणि तिच्या आवडीच्या गोष्टी करायचा तिचा हक्क आहे असंच त्यांनी स्पष्ट सांगितलं. पत्रकारांचे डिवचणारे, चिडवणारे, खोचक प्रश्न ट्रोल करताना लोकांची घसरलेली पातळी हे सारं सहन करणं सोपं नसतं, पण devendra fadnavis, अमृता fadnavis ती लीलया करतात. देवेंद्र फडणवीसांनी अमृता यांना पूर्ण विचार आणि व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य दिलं. सोशल मीडियावर उडणारी धूळ बघताना काही वेळा अमृता fadnavis यांना आपली ट्विट डिलीट करावी लागली, पण ती devendra fadnavis यांच्या शब्दाखातर. एका खाजगी वृत्तवाहिनीवर अमृता fadnavis यांनी स्पष्ट सांगितलं की देवेंद्रजी सोडून मी जगात कुणालाही घाबरत नाही. म्हणजे ते एकमेकांचे न पटणारे मुद्दे असले तरी ते दोघे एकमेकांचे साथ किती उत्तम देतात याचे यापेक्षा जास्त चांगलं उदाहरण असूच कुठले शकेल. आपल्या मुलीला मात्र त्यांनी या साऱ्यापासून लांब ठेवलं. आता devendra fadnavis महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले. राजकारणातील चाणक्य म्हणा किंवा आणखी काही, पण माणूस घडवताना निसर्गानं सगळ्यांना भावना कमी अधिक प्रमाणात त्याच दिल्यात. मग त्या राग, लोभ, द्वेष, प्रेम काही असोत. देवेंद्रजी असतील किंवा अमृताताई असतील, ते तरी त्याला कसे अपवाद असतील. त्या प्रेमाच्या बळावरच तर ते दोघे एकमेकांना अशी साथ देत आहेत, नाही का? असो, राजकारणातल्या वेगवेगळ्या घडामोडी, अशाच वेगवेगळे किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या gosht Duniyechi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.